पुणे स्वारगेटमध्ये जे प्रकरण झालेलं आहे त्याला आता नवीन वळण आलेलं आहे, नवीन ट्विस्ट तयार केला त्यांनी. वा रे वा, भगवान तेरी लीला भी क्या लीला है. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. आत्ता मला खबर वाचली मी, चला म्हणलं आपण पण थोडं शेअर करावं, आपण पण थोडं याच्याबद्दल बोलून टाकावं. सगळे बोलतात तर आपण बोला, आपलं पण मत मांडायला आहे ना, आपण कधी मत मांडायचं आपलं. आता तो म्हणतोय की आमच्या दोघांच्या सहनमतीनं आमचे संबंध झाले. म्हणजे मग ह्या पोरीने जर सहनमतीनं झालं तर हिने पोलीस स्टेशनला केस केलीच नसती, आहे की नाही? हिने केस केलीच नसती. आता हे काहीतरी नवीन वळण लागणार आणि हे अशीच काहीतरी केस दबली जाणार. त्याच्या मागचं कारण आता हे कोणी तर त्याला सांगितलं की तू असं म्हण, उलटून दे, पालटून दे, शब्द फिरवा फिरवी कर. एक तर 70 तासांनी सापडला, ऊसाच्या फडात लपून बसला. हां, त्याला शोधायला किती कष्ट लागले. आणि आता म्हणतो आमच्या संगनमतीने झालं. मग तू लपून कशाला बसला? तुझ्या संगनमतीने झाले. त्या पोरीच्या आणि तुझ्या संगनमतीनं जाई काय बेबस. आणि इतक्या घाणीत केलास तू बसमध्ये, तुला दुसरी जागा सापडली नाही. तुमच्या दोघांच्या तुझ्या संगनमतीनं तिच्या संगनमतीनं ती बसच सापडली का? किती घाण आहे ती बस. चांगली जागा सापडली नाही का तुम्हाला रे संबंध ठेवायला? वा रे वा दुनिया, मानलं पाहिजे दत्त्या तुला गाडे. काय बोलतो रे बाबा? हां, चांगली जागा सापडली नाही का तुला रे बडव्या? चालू झालं का आता हे नाटकं ह्यांची? नवीन चालू झालं आता नवीन. घ्या आता काय करता बघा आता. एक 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 प्रश्न उद्भवणार. त्या पोरीने काय करावं आता? संबंध झाले आमचे, एकमतीने झाले. मग तू कशाला लपून बसलास? लपायला नाही पाहिजे होतं तू. मग कर नाही तर त्याला डर कशाला? तू कशाला घाबरलास? तू कशाला लपून बसलास? आणि तू कशाला म्हणालास माझी चूक झाली? चूक नाहीच ना मग तुझी. संगनमतीने झालं तर तुझी चूक नाहीच म्हणायचं मग. ज्या अर्थी तू लपून बसला, पळून गेला, तुझ्या टीव्हीवर दाखवलं, एवढं सगळं करून घरी जाऊन आराम बसला, झोपला, कीर्तनामध्ये दंग झाला म्हणे कीर्तनामध्ये. नंतर टीव्हीला तुझं दिसला व्हिडिओ. तुझा व्हिडिओ टीव्हीला काय गरजच नव्हती ना सांगायची. तू सरळ सरळ जाऊन सांगायचं पोलीस स्टेशनला, असं असं माझ्या संगनमतीनं झालेलं आहे. काहीच नाही ना, भीतीच नाही ना तुला. आता लगेच बदलायला लागला का, फिरवा फिरवी करायला लागला आता लगेच. तर ह्या दत्ता गाडेला लवकरात लवकर शिक्षा व्हायला पाहिजे, नाही तर आणखीन असे घटना घडणार आहेत, घडतील. जर तुम्ही याला आता आळा बसवला नाही.
जर अशा घटना होत राहिल्या, पोरींचं बाहेर फिरणं मुश्किल होईल. अगोदर झालेलंच आहे म्हणा, पण काय फरक पडणार आहे त्याच्यामध्ये. लय साथीदार असतात, संगनमत हे ते ते सगळं राडा झालेलं असतं आतमध्ये, कोण कोणाचं नसतंय. पण ज्याचं गेलं ना त्यालाच कळतं की काय झालं आपल्यासोबत. संगनमतीने ते पोरीने केस केली नसती, तू लपून बसला नसता. एवढं किती पोलिसांची 8 पथकं तुला शोधायला सोडले होतेस, तेव्हा काय झालं तुला? यायचं ना मग पटकन, अरे माझी काय चूक नाही बाबा सांगायचं तेव्हा चिवून, कशाला त्रास देता एवढं पोलिसांना पण. एकतर त्या पोलिसांना एवढं बदनाम करायला लागलेत, बदनाम करायला लागलेत. आणि तशी आहेत पण काय काय लोकं म्हणा बदनाम करण्यासारखे आहेत, का उपयोग नाही आहे. आपलं ड्युटी काय आपण करतो काय, तिथले लोकांची ड्युटी काय ते करतेत काय. एकदा तिथं बस हलवली पाहिजे, बस बिघडली ठेवली कशी ते चौकशी व्हायला पाहिजे. खरंच वसंतदादा मोरे यांनी खूप छान बोलले, म्हणजे बघा म्हणले आम्हाला जर ह्याचं पूर्ण तुम्ही हे लागलं नाही, छडा लावला नाही तर मग आम्ही उतरू म्हणले रिंगणात, आम्ही काय करायचं ते करू म्हणले. मग खरंच मस्त बोलते त्यांनी. कुठेही त्यांनी अशा प्रसंगाला घटना घडल्यानं हजर होतात तिथं आणि सांगतात सगळ्यांना. खरंच आपलं काय ओळख नाही, पण मी पाहते ह्याच्यावर व्हिडिओ पाहते त्यांचे. बऱ्याच जणांनी एक वृद्धाश्रममध्ये पण एका बाईला असंच मारलं होतं त्यांनी, तर सोडवलं होतं त्यांनी. आणि त्या बाईला पण चांगली शिक्षा झाली वाटतं, द्यायलाच पाहिजे त्या बाईला पण शिक्षा. तर बघा आता नवीन वळण लागले, काय होतं आता काय म्हणत नाही ह्याच्या पुढं. ह्यांनी तर आता पलटा पलटा करायला कोणतरी शिकवले त्याला, असं म्हणतो काय होत नाही म्हणून. असं जर असलं तर तू लपलाच नसता ना, लपण्याचं कारणच नव्हतं ना तुझं, आहे की नाही. तर ह्याच्या आहारी जाऊ नका, ह्याच्या बोलण्याकडं तर जाणारच नाही म्हणा. कोर्ट काय तर न्याय देईलच, पोलीस केस झालेलीच आहे, आता त्याला अटक होणारच आहे. सगळं हळूहळू सगळं माहिती काढतेतच पोलीस, खाक्याला दाखवलं की पटकन सगळं खरं सांगून टाकेल. अगोदर त्याच्यावर भरपूर गुन्हे पण आहेत म्हणे, त्याच्याकडं ते कार होती म्हणे जुनी, ते सोडत होता म्हणे. मध्येच एक वयस्कर स्त्री बघणार, अंगावचे दागिने काढून घेत होता म्हणे. खूप काय काय केसेस आहेत म्हणे त्याच्यावर, त्याला एकदा दोनदा अटक पण झाली म्हणे. त्याच्याकडं सोनं पण सापडलं होतं म्हणे. ज्या एवढा कारनामे करतोय तरीसुद्धा कसं मोकाट फिरतोय ना हा. असले कारनामे धंदे करणारे लोक, गुन्हेगार करणारे सरळ मोकाट फिरतेत. अजब आहे ना खरंच, अजब नाही बाबा, नवल वाटते नवल. नाही खरं कसं सांगू का, अशा गुन्हेगारीला ना मोकाट सोडलं नाही पाहिजे, त्वरित त्यांना अटक केलं पाहिजे आणि आता ना असंच सोडू दिलं पाहिजे जेलमध्ये. एकदा त्यांचा गुन्हा सापडला ना तुम्ही सोडताच कशाला, सोडायलाच नाही पाहिजे त्याला. बघू आता काय होतंय दत्ता गाडेचं प्रकरण पुढं काय होतंय बघू आता. पकडलाय सापडलाय त्याला, 70 तास लपून बसला होता.
पाणी तहान लागली म्हणून तो पाहुण्याच्या घरी गेला, सापडला, त्याच्यामुळं सापडला आणि सगळ्यांनी मदत केली गावातल्या लोकांनी त्याला पकडायला. आता जर पलटला हा, बघू आता ते पोरगी काय म्हणते, तिचं काय मत आहे. डॉक्टरचं सगळं चेकअप होईल आता, सगळं होईल ना, पंचनामा होईल सगळं तुमचं आता, मग काय तर निघल सोल्युशन. एक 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 सगळे सापडते. मग तुझे जेवढे पण तुझे गुन्हे झाले तेवढे सगळे समोर येतील. हे असा मुलगा जर निघाला, त्या आईवडिलांनी काय करावं बिचाऱ्यांनी, आहे की नाही? आता असा काय आईवडील सांगतात का तू असं वाग म्हणून मुलाला? नाही. जर मुलगा असं वागायला तर त्या आईवडिलांनी काय करावं म्हणते मी. तिच्या मनाला किती वेदना होत असेल, त्रास होत असेल, मुलगा आपला असा वागतोय म्हणून गावात थुतू होत असेल, आहे की नाही? त्या परत मुलाला तो इकडं तिकडं भटकतो रानावनामध्ये, आईला वाटत असेल आपला मुलगा असं भटकतोय, त्याने अशी चूक केली. मी म्हणजे त्याची चुका करायला जातात कसं रे तुम्ही म्हणलं, बायको करायचं आपल्या आणि बायकोबरोबर पाहिजे तेवढं करत बसायचं, दुसऱ्यांच्या पोरींना त्रास द्या हे काय ते काय भावलाबोलीचं खेळ आहे का रे? कुठल्या पण पोरीला बोलवा आणि असं करा. हां, ते वेगळं असतं, हे बी वेगळं असतं. समजायला पाहिजे ना थोडं तरी आजकालच्या मुलांना. आता किती आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा कितीतरी घटना घडलेल्या, तरीसुद्धा तुम्ही सुधारत नाही, म्हणजे कमाल आहे बाबा तुमची. चला, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ असेल, जे काय आपल्या सिटीमध्ये घडलेल्या गोष्टीला असतील, त्यातनं थोडे तरी थोडेफार माझे पण विचार मी मांडत जाईल, शेअर करत जाईल. बघत जावा, तुम्हाला आवडलं तर, मस्त वाटलं तर. आता लाईव्ह सुरू होत आहे, या लाईव्हला सगळेजण. लाईव्ह तर आपली रोजची असते बघ, रोजच्या लाईव्हला येत जा, मस्त असतात, विषय असतो चांगला, गप्पा असतात, मस्त विषय असतो, एकमेकांचे विषय, एकमेकांचं हितगुज, एकमेकांचे गप्पा. आमचं थोडं ऐका, तुमचं थोडं आम्ही ऐकतो. अशा प्रकारे आपली लाईव्ह मस्त असते. तर सगळ्यांनी लाईव्हला येत जावा. संध्याकाळी माझी लाईव्ह असते 10 ते 10:30ला, कधी 10ला कधी 10:30ला लाईव्ह असते. घरात छोटे मुलं असतात आणि छोटे मुलं झोपण्यावर असते, आता गेलीत म्हणा तिकडं. तर अशा पद्धतीने आपली लाईव्ह पण छान असते. लाईव्हमध्ये पण बघा ना तुम्ही, मस्त गप्पा रंगतात. एखादा विषय जर निघाला तर आपण त्या विषयावर बोलत जाते. मी अशीच बोलत जाते, पण आवडती बऱ्याच जणांना लय, अरे काकू तुमची लाईव्ह मस्त असते म्हणतात, आहे की नाही? आहेच तर आपलं चॅनल, तर काय मग आता पुढं न्यायलाच पाहिजे, आहे की नाही? चला मग बाय. नक्की सबस्क्राईब करा चॅनलला, फॉलो करा.